पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाढवण बंदराच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी उद्या पालघर येथील सिडको भवन येथे येत आहेत. या कार्यक्रमासाठी लाखो लोकांची गर्दी दिसावी म्हणून सरकार व प्रशासन यांनी कर्मचाऱ्यांवर सक्ती केली असून प्रत्येक ग्रामपंचायतीतून पन्नास लोकांना कार्यक्रमस्थळी नेणे व तेथून परत आणणे यासाठी एस टी महामंडळाच्या बसेससह त्यांचा नाश्ता, जेवण व पाण्याची सोय करण्यात आली असून तसे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून फरमान सोडण्यात आले आहेत. यामुळे नागरिक नाराजी व्यक्त करीत आहेत. वाढवण बंदराचा भूमिपूजन सोहळा उद्या असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यासाठी लाखोंचा जनसमुदाय असावा म्हणून सरकार व प्रशासन प्रयत्नशील आहेत. त्या अनुषंगाने सदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याकरिता वाडा तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत एका बसची व्यवस्था करण्यात आली असून पन्नास नागरिकांना सदर कार्यक्रमासाठी नेण्यात येणार आहे. वाडा बस स्थानकातून पहाटे साडेचार वाजता नेमून दिलेल्या कर्मचाऱ्याने बस घेऊन त्या त्या ग्रामपंचायतीत जाऊन पालघर सिडको भवन येथे सकाळी दहा वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. बसमध्ये लाभार्थी यांना पाणी देणे, निघण्यापूर्वी नाश्ता सोय करणे, सर्व नागरिकांची हजेरी घेणे व मोबाईल नंबर घेणे, सर्व नागरिकांना नेमून दिलेल्या ठिकाणी बसवणे व गाडी पार्किंगचे ठिकाण सर्वांना माहिती करणे, सर्व नागरिकांना येताना हजेरी घेऊन गाडीत बसवणे व गाडी नेमून दिलेल्या ठिकाणी पोहोचवणे आदी कामे कर्मचाऱ्यांना नेमून दिली असून तसे आदेश देण्यात आले आहेत. आदेशातील नमूद कर्मचारी यांनी गैरहजर, हलगर्जीपणा व टाळाटाळ केल्यास संबंधिताविरुद्ध महाराष्ट्र नागरी व शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार कार्यवाही करण्याचा इशारा नमूद आदेशात देण्यात आला आहे. यामुळे कर्मचारी व नागरिक यांच्यावर सक्ती काय कामाची असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. वाढवण बंदराच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असल्याने जिल्ह्यातून नागरिकांच्या उपस्थितीतून शक्ती प्रदर्शन, त्यासाठी एस टी महामंडळ व खाजगी बसेसची व्यवस्था, तीन हेलिपॅड, किमान पन्नास हजार लोक बसतील एवढा वॉटरप्रूफ सभामंडप, मंत्री, वरिष्ठ अधिकारी येणाऱ्या रस्त्यांची युद्धपातळीवर चाललेली कामे यांच्यावर करोडो रुपयांची चालू असलेली उधळपट्टी ही निरर्थक आहे. वाढवण बंदरावर प्रत्यक्षात न जाता सिडको मैदानावर सिडको मैदानावरून हा उद्घाटन सोहळा करायचा असेल तर हा अनाठाई खर्च टाळून दिल्लीतून देखील ते ऑनलाईन उद्घाटन करू शकत होते. जनतेच्या पैशाच्या जनतेच्या पैशांची होत असलेली उधळपट्टीचा आम्ही निषेध करीत आहोत, असे भारतीय काँग्रेस पार्टी पालघर जिल्हा जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल पाटील म्हणाले.